हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Consciousness. Consciousnessच्या मराठीत अर्थ देहभान, शुद्धी, जागृती, जागरूकता, जाणीव, जाण, संज्ञा, सद्भाव किंवा जागरूकता, अहंकार होत आहे. Consciousnessला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She regained consciousness after three weeks in coma. दुसरा वाक्य आहे, There is a growing consciousness of the need to save natural resources. तिसरा वाक्य आहे, As she fell, she hit her head and lost consciousness. चौथा वाक्य आहे, The cold water brought me back to full consciousness.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.